नमस्कार मी आरती महाराष्ट्र आपले स्वागत सामाजिक सांस्कृतिक शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या घडामोडी कल्याण डोंबिवली जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असंघटित कामगार विभागाच्या वतीने प्रदेशाध्यक्ष मान्य मनोजी रवारे यांच्या वाढदिवसानिमित्त कल्याण पश्चिम येथे फळवाटप कार्यक्रम संपन्न कल्याण डोंबिवली जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असंघटित कामगार विभागाच्या वतीने व्यवहारे महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी असंघटित कामगार विभाग यांच्या वाढदिवसानिमित्त हो। गुरुवार दिनांक तीन जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजून दहा मिनिटांनी बाई रुक्मिणीबाई रुग्णालय ले कल्याण पश्चिम येथे रुग्णांना फळ वाटप कार्यक्रम जिल्हाध्यक्ष गोरख शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आयोजित करण्यात आला होता यावेळी प्रदेश सरचिटणीस रमेशजी हनुमंते जिल्हा उपाध्यक्ष रामचंद्र तात्या यावलकर जिल्हा सरचिटणीस सौ रेखाताई सोनावणे संतोष पाटील महिला विभाग जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट रश्मिताई कोलते उद्योग व्यापार विभाग जिल्हाध्यक्ष विनोद भोईर कल्याण विधानसभा महिला माजी अध्यक्ष सौ छायाताई इंगळे कल्याण पश्चिम युवक अध्यक्ष दर्शन देशमुख असंघटित कोकण विभाग कार्याध्यक्ष ॲडव्होकेट सतीश कालबेडे असंघटित जिल्हा उपाध्यक्ष विजय वाघमारे जिल्हा सचिव रामेश्वर डोंगरदिवे रविशेठ गवळी अनुराध धबाले व अन्य पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते कार्यक्रमा अंतर्गत एकूण मान्यवरांचा गोरख शिंदे यांनी आभार मानले मी गोरख शिंदे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असंघटित कामगार विभाग कल्याण डोंबले जिल्हा अध्यक्ष आज आमचे प्रदेशाध्यक्ष माननीय मनोजजी मनोजीवारे साहेब यांचा वाढदिवसानिमित्त आज आपण जिल्ह्याच्या वतीने कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे रुग्णालय या ठिकाणी त्यांच्या वाढदिवसानिमित्त रुग्णांना फळ वाटपाचा दीर्घावसे लाभावं यासाठी आम्ही ईश्वर चरणी प्रार्थना करतो आणि धन्यवाद देतो परत एकदा त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा तर महत्वाच्या अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि बेल लायकन दाबायला विसरू नका आमचे ऐकत ध्येय आम्ही तुमच्या सोबत तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी आठवडी या? तोपर्यंत तो धन्यवाद